22 जुलै 2023 रोजी अतिवृष्टी महापुरामुळे शेतकऱ्यांची शेती व पिके खरडून गेली. गावातील घरे, कपडे, अन्नधान्य, आर्थिक संपत्ती, जनावरे, शेती अवजारे वाहून गेली. याबाबत सर्वे सुद्धा झाला व सानुग्रह अनुदानमध्ये नावे सुद्धा आली आहे व 3 ते 4 वेळा आधार कार्ड, बँक पासबुक झेरॉक्स तहसील कार्यालयात शेतकऱ्यांनी दिली, तरी सुद्धा सानुग्रह अनुदान जमा झाले नाही. वास्तविक पाहता सानुग्रह अनुदान 24 तासाच्या आत मदत मिळायला पाहिजे, परंतु तहसील कार्यालय यांच्या मनमानी कारभारामुळे आजपर्यंत शेतकऱ्यांना कोणत्याही प्रकारची मदत मिळाली नाही. तरी शेतकऱ्यांनी 8 सप्टेंबर पर्यंत सानुग्रह अनुदान खात्यामध्ये जमा करण्यात यावे, अन्यथा 11 सप्टेंबर रोजी आमरण उपोषणाला बसणार असे शेतकऱ्यांनी म्हटले आहे. तरी होणाऱ्या परिणामास तहसीलदार, तहसील कार्यालय जबाबदार राहील याची नोंद घ्यावी असा इशारा शेतकऱ्यांनी दिला आहे. सदर निवेदनावर नुकसानग्रस्त नागरिकांच्या संतोष ओंकार सोनोने, महादेव श्रीनाथ, दादाराव गावंडे, राजू गावंडे, रेखा जाधव, विक्रमसिंग मसाने, शामराव जाधव, कलाबाई जाधव, धनीबाई पावरा, गणेश तायडे, गणेश बोरकर, दुर्गाबाई जाधव, सूरज पाखरे, कैलास पाखरे, शामराव कांबळे, मनोज जाधव, मोहन मसाने, सुरेश बारेला, बाळू बारेला, कोतवाल बारेला, अनिल बारेला, राजू माठे, अमरसिंग बारेला आदींच्या सह्या आहेत.
दिनांक 22 जुलै 2023 रोजी अतिवृष्टी महापुरामुळे लोकांच्या घरामध्ये पाणी गेलं, अतोनात नुकसान झाले. ते नुकसान झालेल्या घरांचा सर्वे करण्यात आला. त्या ठिकाणी काही घरं असे आहेत की त्यांचा सर्वे करण्यात आला नाही आहे, ते काही लोक वंचित राहिले. ज्या लोकांचा सर्वे झाला त्या लोकांना अजूनही सानुग्रह अनुदान मिळालं नाही आहे. तहसीलमध्ये गेले तर ते सांगतात की आम्ही अनुदान पाठवलं, परंतु यांच्या दिरंगाईमुळे अजूनही हे आसलगावचे 26 लोक आहेत की त्यांच्या खात्यामध्ये अजूनही 1 रुपया गेला नाही. 4 वेळा या लोकांनी आधार कार्ड मागितले आणि बँक पासबुकचे नंबर मागितले. हे लोक चकरा मारतात, त्यांना पासबुकचे झेरॉक्स देतात, आधार कार्ड देतात, परंतु अजूनही जे 24 तासामध्ये सानुग्रह अनुदान यांच्या खात्यामध्ये जायला पाहिजे त्याला आज तब्बल 46 दिवस होऊन राहिले, तरीसुद्धा यांच्या घरामध्ये अजूनही सानुग्रह अनुदान गेलं नाही. यांना राहायला घर नाही, आजही हे उघड्यावर राहतात. आणि असेच यांच्या तहसीलदार तलाठ्यांच्या चुकीच्या सर्वेमुळे असे बरेच लोक त्या सर्वेपासून वंचित राहिले. आणि वंचित राहिल्याच्या लोकांसाठी माननीय तहसीलदार सीताल सुलाड मॅडम यांनी कमिटी 5 जणांची कमिटी निघली की त्या कमिटीकडून आम्ही त्यांचा सर्वे करू, त्यांच्या घरी जाऊ आणि जे लोक खरे लाभार्थी यांना लाभ देऊ. आज प्रत्येक मंडळमध्ये 7 ते 8 हजार अर्ज जमा झालेले आहेत. त्या अर्जाकडे आज कुणी पाहायला तयार नाही. ते अर्ज मला तर असं वाटते रद्दी तर जाणार नाही. माझी तहसीलदार शीतल सोलाड मॅडमना विनंती आहे की तुमच्याकडे जे अर्ज आले ते अर्ज त्या अर्जदाराच्या घरी पाठवून तुमची जी कमिटी नेमली आहे त्या कमिटीला त्या अर्जदारांच्या घरी पाठवा. त्यांच्या घरी जाऊन त्या अर्जदाराची सही घ्या की आम्ही तुमच्या घरी पंचनामा करायला आलो. आणि त्या ठिकाणचे जे रहिवासी आहेत ते 2 ते 3 रहिवासी यांची ते साक्षीवर त्यांची सही घ्या आणि तरच तुम्ही हे यांची जे आहे ते सर्व करून त्यांना अनुदानाचा लाभ द्या. माझी आणखी एक विनंती आहे की आतापर्यंत काही तुमच्या कर्मचाऱ्यांनी एका ठिकाणी बसून सर्वे केले आणि काही लोक लाभार्थी त्यापासून सुटले, असे लाभार्थी सुटले नाही पाहिजे, म्हणून तुम्ही या अर्जाचं एका ठिकाणी बसून खारिज करून निकाली काढू नका, एवढी मी विनंती करतो. जय हिंद, जय Maharashtra.
Manish Tade, Vidarbha news, Jalgaon Jamod.